नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आपल्या Teach srushti चॅनलमध्ये. तर बघा, बारावीच्या मुलांसाठी ही एक आनंदाची बातमी आहे की बघा, सरकार बारावीच्या मुला मुलींना देत आहे फ्री हे लॅपटॉप. तर या योजनेचा लाभ घेण्यासाठी आपल्याला कसा अर्ज करायचा आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर बघा, या ठिकाणी बारावीच्या मुला मुलींना या ठिकाणी मोफत लॅपटॉप मिळणार आहे. चला तर मग पाहूया की फॉर्म कसा भरायचा आहे यासाठी. तर बघा, या ठिकाणी डिजिटल इंडिया अभियानाला मोठी चालना देणारी आणि विद्यार्थ्यांच्या भविष्यासाठी महत्त्वपूर्ण ठरणारी वन स्टुडंट वन लॅपटॉप या योजना भारत सरकारने जाहीर केली आहे. तर बघा, या ठिकाणी All India Council for Technical Education A I C T E मार्फत राबवल्या जाणाऱ्या या योजनेमुळे लाखो विद्यार्थ्यांना डिजिटल शिक्षणाचे दरवाजे खुले होणार आहे. तर बघा, या ठिकाणी बारावीच्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी या योजनेच्या माध्यमातून पंचवीस हजाराचे लॅपटॉप हे अगदी फ्रीमध्ये मिळणार आहे. आजच्या तंत्रज्ञानाच्या युगात लॅपटॉप हा शिक्षणाचा अविभाज्य भाग बनला आहे. मात्र अनेक कुटुंबांना आर्थिक परिस्थितीमुळे आपल्या मुलांसाठी लॅपटॉप खरेदी करणे परवडत नाही. या समस्येवर मात करण्यासाठी सरकारने ही महत्त्वाकांक्षी योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत पात्र विद्यार्थ्यांना पंचवीस हजार रुपयांची मदत या ठिकाणी रुपयांची आर्थिक मदत थेट त्यांच्या बँक अकाउंटमध्ये जमा केली जाते. त्या माध्यमातून विद्यार्थ्यांना फायदा होतो लॅपटॉप खरेदी करण्यासाठी. तर बघा, या ठिकाणी फ्री लॅपटॉप योजनेसाठी काही अटी देखील आहेत की तुम्हाला या अटीची पूर्तता करावी लागणार आहे. तर बघा, या ठिकाणी योजनेचे स्वरूप आणि उद्दिष्ट. या योजनेमागील मुख्य उद्देश असा आहे की कोणत्याही विद्यार्थ्याला आर्थिक अडचणीमुळे डिजिटल शिक्षणापासून वंचित राहू लागाव नये, विशेषतः ज्या कुटुंबांचे वार्षिक उत्पन्न सहा लाख रुपयांपेक्षा कमी आहे. तर बघा, ज्यांच्या कुटुंब सहा लाख रुपयांपेक्षा वार्षिक उत्पन्न कमी आहे अशांना या योजनेचा लाभ मिळू शकतो. अशा कुटुंबातील विद्यार्थ्यांना या योजनेचा लाभ घेता येईल. यामुळे गरीब आणि मध्यमवर्गीय कुटुंबांना विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणाच्या डिजिटल संधी उपलब्ध होणार आहे. तर बघा, फ्री लॅपटॉप योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्रता तुम्हाला आहे. पात्रता निकष आणि आवश्यक कागदपत्र ची तुम्हाला पूर्तता करावी लागेल. या योजनेसाठी अर्ज करणाऱ्या विद्यार्थ्यांना काही महत्त्वाच्या निकषाची पूर्तता करणे आवश्यक आहे. तर बघा, विद्यार्थी भारतीय नागरिक असावा आणि त्याचे वय अठरा वर्षे पूर्ण झालेले असावे. त्याचबरोबर तो मान्यता प्राप्त शिक्षण संस्थेत शिकत असावा. विशेष म्हणजे अनुसूचित जाती जमाती विद्यार्थ्यांसाठी बारावीत किमान पंच्याहत्तर टक्के गुण मिळालेले असावे. बारावीच्या विद्यार्थ्यांना तर या योजनेचा लाभ मिळणार आहे. तर बघा, पंच्याहत्तर टक्के तुम्हाला या ठिकाणी गुण पाहिजे तेव्हा तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार आहे. अर्जासोबत विद्यार्थ्यांना आधार कार्ड, कुटुंबाचे उत्पन्न प्रमाणपत्र, शिक्षण गुणपत्रिका, रहिवासी प्रमाणपत्र, पासपोर्ट फोटो, बँक खात्याचे झेरॉक्स आणि mobile number, email I D लागणार आहे. विशेष बाब म्हणजे कुटुंबातील कोणीही आयकरदार नसावा, कोणीही नोकरीदार नसावा, हे देखील अट महत्त्वाची आहे. बघा तर मग या ठिकाणी तुमच्या कुटुंबामध्ये कोणीही आयकरदार नसावा, कोणी नोकरदार नसावा, तर तुम्हाला या योजनेचा लाभ मिळू शकत नाही. तर बघा या ठिकाणी ऑनलाईन अर्ज प्रक्रिया, या योजनेसाठी संपूर्ण अर्ज प्रक्रिया ऑनलाईन पद्धतीने राबवली जाणार आहे. विद्यार्थी सामाजिक न्याय व अधिकारिता मंत्रालयाच्या अधिकृत वेबसाईटवर जाऊन अर्ज भरू शकतात. अर्ज भरताना सर्व माहिती अचूक भरणे महत्त्वाचे आहे, कारण एकदा अर्ज सबमिट केल्यानंतर त्यात कोणताही बदल करता येणार नाही. बघा आता तुम्हाला कॉम्प्युटरवरसुद्धा हा अर्ज भरता येतो. कॉम्प्युटरच्या सेंटरवर जाऊन देखील हा अर्ज भरता येतो. तर बघा अर्ज करताना माहिती ही बरोबर भरावी, अन्यथा माहिती पुन्हा बदलता येणार नाही, याची काळजी घ्यावी. डिजिटल इंडियाच्या दिशेने महत्त्वाचे पाऊल, वन स्टुडंट वन लॅपटॉप ही योजना डिजिटल इंडिया अभियानाचा एक महत्त्वाचा भाग आहे. या योजनेमुळे विद्यार्थ्यांना नवीन तंत्रज्ञान शिकण्याची संधी मिळणार आहे. त्यांचे करिअर सुधारण्यास मदत होणार आहे. विशेषतः ग्रामीण भागातील आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकासाठी विद्यार्थ्यांसाठी ही योजना वरदान ठरणार आहे. या योजनेचा लाभ या ठिकाणी विद्यार्थ्यांना मिळणार आहे. तर बघा या ठिकाणी ज्या विद्यार्थ्यांना या योजनेचा लाभ घ्यायचा आहे त्यांनी लवकरात लवकर अर्ज करावा असे आवाहन शिक्षण विभागाकडून करण्यात आले आहे. या योजनेमुळे भारतीय शिक्षण क्षेत्रात एक नवीन क्रांती होणार आहे. डिजिटल साक्षरता वाढून देशाचा विकास नवी दिशा मिळणार आहे. त्यामुळे सर्व पात्र विद्यार्थ्यांनी या संधीचा लाभ घ्यावा आणि आपल्या करिअरला नवीन उंची द्यावी असे आवाहन करण्यात येत आहे. बघा या ठिकाणी बारावी पासमध्ये विद्यार्थ्यांना पंच्याहत्तर टक्के गुण जर मिळाले पासिंगनंतर तर तुम्हाला या योजनेचा लाभ मिळू शकतो आणि तुम्हाला हे फ्रीमध्ये पंचवीस हजार रुपयाची रक्कम तुमच्या बँक अकाउंटवर मिळते तुम्हाला लॅपटॉप घेण्यासाठी. तर मित्रांनो, ही होती माहिती. असेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या Teach srushti या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा.